नमस्कार, मी शिवाजी पोपटराव कवडे, सामाजिक कार्यकर्ता. हा नगर मनमाड हायवे 752 जी राष्ट्रीय महामार्गाचं कामकाज चालू आहे. मी आता सावळीविहीर फाट्यावर आहे आणि सावळीविहीर फाट्यावर हे उड्डाणपुलाचं काम चालू आहे. या उड्डाणपुलाचं काम चालू असताना ह्या रोडला इतके तडे गेले आहे, म्हणजे हा उड्डाणपूल हा घातक स्वरूपाचा राष्ट्रीय महामार्गाने बांधलेला आहे, जेणेकरून हा अजून उड्डाणपूल चालू झालेला नाही, फक्त निम्मा भरावा चालू झालेला आहे, अजून पुढं भरावा व्हायचा आहे आणि ज्यावेळेस याच्यावरून वाहतूक चालू होईल त्यावेळेस हा उड्डाणपूल कोसळण्याची दाट शक्यता आहे. हा ठेकेदाराने एकदम निकृष्टपणाचा उड्डाणपूल बांधलेला आहे. याच्यावर अद्याप आजपर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही. आम्ही वेळोवेळी आंदोलनं केले, उपोषणं केले. पुणतांबा चौफुली भेट नाका या ठिकाणी उड्डाणपुलाची आवश्यकता नव्हती, सावळीविहीरला बी उड्डाणपुलाची आवश्यकता नव्हती. या ठिकाणी.